नमस्कार. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पिंपरी आणि आकुर्डी येथील गृहप्रकल्पांसाठी सोडत काढली होती आणि आता विजेत्या अर्जदारांचं रिडॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तर ह्याच्यामध्ये अनेकांना इन्कम प्रूफबाबतचं एक शंका आहे, तर त्या त्याबाबतचं आपण माहिती घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. आता बऱ्याच व्ह्युअरला एक प्रश्न आहे, तर तो प्रश्न काय आहे? इन्कम सर्टिफिकेट दोन हजार तेवीस चोवीस फॉर्म सिक्स्टीन आता कसं भेटेल? चुकून दोन हजार तेवीस चोवीस लिहिलं आहे का, बावीस तेवीस पाहिजे होतं का? तर बऱ्याच जणांचं हे कन्फ्युजन झालेलं आहे, कारण विजेत्यांना जो मेसेज जात आहे त्याच्यामध्ये तेवीस चोवीस असं वर्ष मेन्शन केलेलं आहे, परंतु ते असेसमेंट इयर आहे. कारण तेवीस चोवीस या फायनान्शियल इयरचं उत्पन्नाचा दाखला किंवा I T R किंवा फॉर्म नंबर सिक्स्टीन हा मार्च नंतरच भेटू शकतो, त्याच्या आधी भेटणार नाही. शिवाय तुम्ही अर्ज करत असताना महानगरपालिकेकडून जे बुकलेट जाहीर करण्यात आलं होतं त्यांनी त्याच्यामध्ये स्पष्ट केलेलं आहे की फायनान्शियल इयर म्हणजे आर्थिक वर्ष दोन हजार बावीस तेवीस याचंच उत्पन्न तीन लाखापेक्षा कमी पाहिजे नाही. त्यामुळे तुम्ही जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाणार आहे त्यावेळेला तुम्हाला आर्थिक म्हणजे फायनान्शियल इयर दोन हजार बावीस आणि तेवीस या वर्षाचाच उत्पन्न दाखला तुम्हाला महानगरपालिकेमध्ये जमा करावा लागणार आहे. अर्ज करत असताना पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे रहिवासी असणं हे सक्तीचं होतं, परंतु काही लोक हे पिंपरी चिंचवडचे रहिवासी नसल्याची शक्यता असू शकते. त्यामुळे उत्पन्नाचा दाखला हा पिंपरी चिंचवडमधलाच हवा आहे, कारण काही अर्जदार हे पिंपरी चिंचवडचे रहिवासी नसल्यानं ते गावाकडून डुप्लिकेट सर्टिफिकेट बनवण्याची शक्यतासुद्धा आहे. त्याच्यामुळं तुम्हाला उत्पन्नाचा दाखला हा दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षातला आणि पिंपरी चिंचवडमधलाच असणं बंधनकारक राहणार आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आणि विविध प्रकारची माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.